Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण अगदी रेस्टॉरंटमध्ये म्हणजे हॉटेलमध्ये खातो तशी dal tadka अगदी सिक्रेट पद्धतीने कशी बनवतात तशी बनवणार आहोत. त्यासाठी इथे आधी आपल्याला लागणारे डाळ, तर ही मी तूर डाळ घेतलेली आहे. तुम्ही हवं तर यामध्ये मूग डाळ, चणा डाळ अशी मिक्स देखील घेऊ शकता, पण मी इथे फक्त तूर डाळ घेतलेली आहे. ही आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर हे पहा, इथे डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये मी टाकत आहे बारीक चिरलेला टोमॅटो, मिरची, ही हिरवी मिरची आहे, याचे असे तुकडे करून टाकलेले आहेत. तर तुम्ही तिखट कितपत खाता यावर ते अवलंबून आहे. तर हिरवी मिरची घातल्यामुळे देखील डाळ तडक्याला इतकी सुंदर टेस्ट येते. ज्यावेळेस तुम्ही ट्राय कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. मीठ, हळद, आणखी एक सिक्रेट पदार्थ म्हणजे इथे मी घेतलेलं आहे आलं. तर थोडं आलं किसून टाकायचं आहे, जास्त नाही पण थोडं. यामुळे देखील फ्लेवर खूप छान येतो. आणि ह्याच काही सिक्रेट गोष्टी असतात हॉटेलमध्ये की त्यामुळे डाळ तडक्याला खूप छान टेस्ट येते. यामध्ये मी घालत आहे पाणी. तर हे मी थंडच पाणी घेतलेलं आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला घाई असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी देखील घालू शकता. तर आता आपण कुकरला तीन ते चार शिटी देऊन हे छान शिजवून घेणार आहोत. आणखी एक म्हणजे यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. चार शिटी देऊन घेणार आहोत. डाळ पहा छान शिजलेली आहे, अगदी परफेक्ट. इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी घालत आहे तेल. तुम्ही हवं तर तूप देखील घालू शकता, तूप किंवा बटर किंवा ब-, थोडं बटर थोडं तेल असं घातलं तरीही चालेल. पण तेल छान गरम झालंय, यामध्ये टाकूया जिरे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये टाकूया अगदी एक चिमट हिंग. हिंगामुळे देखील फ्लेवर छान येतो. आता यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेला कांदा. कांदा देखील छान परतून घ्यायचा आहे. तसेच यामध्ये मी टाकत आहे बारीक ठेचलेला लसूण. लसूण आणि कांदा छान फ्राय होऊया.
खूपही करपून घ्यायचा नाहीये, रंग बदलेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण छान परतलेला आहे. यामध्ये टाकायचं आहे, इथे मी लाल तिखट टाकत आहे म्हणजे मिरची पावडर, गरम मसाला आणि धने जिरे पावडर. तर यामध्ये धने जिऱ्याचा फ्लेवर छान येतो. तर हे छान असं मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये शिजवून घेतलेली डाळ. तर यामध्ये आपण शिजवतानाच मीठ टाकलेलं, त्यामुळे त्याच्यामध्ये मीठ टाकण्याची काही एक गरज नाहीये. किती छान सुंदर रंग आलाय ते बघा. आता यामध्ये टाकूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता ज्या प्रकारे हॉटेलमध्ये डाळीला तडका देतात तो देतोय. तर थोडं तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये सुक्या लाल मिरच्या, त्यामध्ये थोडीशी मिरची पावडर. तर आहे ना सोपी आयडिया. तर अगदी हॉटेल स्टाईल dal tadka तयार झालेला आहे. तुम्ही देखील असा नक्की ट्राय करून बघा. बनवायला अतिशय सोपा आहे. तुम्ही रेसिपी बघितलेलीच आहे आणि चवीला देखील तितकीच अप्रतिम, तितकंच भारी लागतो. तुम्ही जिरा राईस, साधा राईस, रोटी कशासोबतही खाऊ शकता. तर दाखवलेल्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. महत्त्वाचं म्हणजे चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका. नवीन रेसिपीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.